गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड व्यापारपेठेसह अन्य जीवनावश्यक वस्तूंची होलसेल आणि रिटेल बाजारपेठ आहे. त्यामुळे सर्वच वस्तूंच्या जाहिरातींसाठी तावडे हॉटेलपासून रस्त्याच्या दोन्ही बाजूस मोकळ्या जागेत तर काही ठिकाणी दुकानांच्या इमारतींवर मोठमोठे जाहिरातींचे होर्डिंग्ज उभारले आहेत. अगदी छोट्या छोट्या इमारतीवर सुद्धा मोठे होर्डिंग्ज उभारले आहेत. शहराजवळील गांधीनगर रोडवरील तावडे हॉटेल, उचगाव, गडमुडशिंगी, चिंचवाड, वळिवडे आणि गांधीनगर हद्दीत असलेल्या मोठमोठ्या होर्डिंग्जचे स्ट्रक्चरल ऑडिटसह या फलकांची नोंद संबंधित ग्रामपंचायतमध्ये ठेवण्यात यावी, तसंच धोकादायक आणि विनापरवाना होर्डिंगवर कारवाई करावी अशी मागणी ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. अशा मागणीचं निवेदन त्यांनी आज जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांना दिलं. त्यातील अनेक होर्डिंग विनापरवाना असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तसेच पावसाळ्यापूर्वी होर्डिंग स्ट्रक्चर ऑडिट करण्यासह त्याची नोंद ग्रामपंचायतीमध्ये होणं गरजेचं असल्याचं ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी सांगितलं.
आज करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उप मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांनी एक निवेदन दिलं. तावडे हॉटेलपासून बॉलिवूड कॉर्नरपर्यंत आणि चिंचवाडच्या त्या ट्रान्सपोर्ट लाईनपर्यंत जे होर्डिंग्ज लागलेले आहेत, म्हणजे गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी व्यापारपेठ आहे. प्रत्येकाने ॲडव्हर्टाईजसाठी म्हणजे एखाद्या एखादा व्यवसाय करत असताना एखाद्या वस्तूच्या ॲडव्हर्टाईजसाठी फलक अगदी मोठे मोठे फलक प्रत्येकाने इमारतीवर असेल किंवा रिकाम्या जागेत लावलेले आहेत. त्या फलकांचं स्ट्रक्चर ऑडिट केलेलं नाही किंवा ते ग्रामपंचायतमध्ये नोंद नाही. परवाच मुंबईमध्ये भीषण अपघात झाला होर्डिंगचा आणि मला वाटतं सोळा ते अठरा लोक मयत झाले आणि कितीतरी जखमी झाले. त्या पार्श्वभूमीवर आपण त्या गांधीनगर रोडच्या संपूर्ण होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करा आणि नोंद ग्रामपंचायतमध्ये करून त्याला कर आकारणी करा, जेणेकरून ती पण ती व्यवसायाचं त्या ह्याच्यातून ॲडव्हर्टाईज करत असतात त्याचा उत्पन्न सुद्धा ग्रामपंचायतला मिळालं. एखाद्या जर दर्जात हे नसेल किंवा ज्याची नोंद नसेल ती उतरायला सांगा. आज महापालिका अलर्ट मोडवर आलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी केले, पण ग्रामपंचायत कधी येणार, ग्रामसेवक कधी हे करणार, काम करणार, एखाद्याचा जीव गेल्यानंतर करणार का, असे आम्ही प्रश्न विचारले. आज आमचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख म्हणून मी आम्ही सर्वांनी त्यांना हे केलं, निवेदन दिलं की बाबा तात्काळ याबाबत आपण कारवाई करावी, अन्यथा जर काही घडलं तर आम्ही ग्रामसेवक आणि आपल्या खात्याच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार. तसेच पंचगंगा नदीत ह्या पावसाळ्यापूर्वी गटर सगळी तुंबलेले आहेत. पंचगंगा नदी ही प्लास्टिक कचऱ्यानं ते गटरातलं प्लास्टिक कचरा पूर्ण त्या पंचगंगा नदी नदीमध्ये जातो पहिल्या पावसामध्ये, तर ती गटर साफ करण्याची सूचनाही आपण ग्रामसेवकांना द्याव्यात. त्याबाबत आणि आम्ही अधिकाऱ्यांना आज बोललो आणि त्यांनी सांगितले दोन्ही हे विषय आम्ही चांगले विषय दोन्हीही तात्काळ आम्ही त्या ग्रामसेवकांना सांगून हे करतो असं मला आश्वासन दिलं.
यावेळी उपजिल्हा प्रमुख अवधूत साळुके, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, समन्वयक विक्रम चौगले, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर, उपतालुका प्रमुख राहुल गिरुले आदी उपस्थित होते.